2 वर्षांपूर्वी शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी आलेल्या पाटील परिवारामधील दगुबाई निंबा पाटील ह्या आजी शिर्डीमध्ये हरवल्या होत्या. त्यावेळेस हेमराज पाटील यांनी शिर्डी पोलीस स्टेशनला तक्रारही दिली होती. तेव्हापासून दगुबाई आजीचा तपास चालू होता. पण काही दिवसांपूर्वी पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार येथील गणपती फाट्याजवळ एक वयस्कर आजी विलास महाराज लोंढे, वाळुंज महाराज आणि त्यांच्या सहकाऱ्यांना दिसल्या. त्यानंतर सदर आजींची चौकशी केली असता त्या तब्बल 2 वर्षांपूर्वी शिर्डी येथून हरवलेल्या दगुबाई निंबा पाटील असल्याचं विलास महाराज लोंढे यांना समजलं. त्याबाबत त्यांनी आपल्या फेसबुकवर आजीचा व्हिडिओही अपलोड केला आणि दुसऱ्याच दिवशी फेनिक्स सामाजिक संस्थेच्या कार्यालयात फोन वाजला. तो फोन होता दगुबाई निंबा पाटील यांच्या मुलाचा, अर्थात हेमराज यांचा. त्यानंतर पुन्हा विलास महाराज लोंढे आणि वाळुंज महाराज यांचे सहकारी मित्र पुन्हा कान्हूर पठार येथील गणपती फाट्यावर पोहोचले, परंतु आजी त्या ठिकाणी नव्हत्या. एक दिवस आड जात नाही तोच ह्या आजी पारनेर तालुक्यातील अळकुटी येथे असल्याचं कळतं. अळकुटी येथील शिवाजी भंडारी, संपत परंडवाल, गौतम घोलप, त्याचबरोबर कैलास शिंदे, बेल्हा येथील पत्रकार सुरेश उर्फ अण्णा भुजबळ यांनी त्या परिसरात आजींचा शोध घ्यायला सुरू केलं, परंतु आजी काही भेटल्या नाही. तर दुसरीकडे मात्र विलास महाराज लोंढे आणि वाळुंज महाराज यांचे सहकारी आजीच्या शोधात असतानाच दगुबाई निंबा पाटील या कर्जुले हर्याच्या घाटात असल्याची माहिती विलास महाराज लोंढे यांना मिळाली आणि आजींना आपल्या गाडीत बसवून आनंद सिंधू निराधार आश्रमात आणलं. तब्बल 2 वर्षांपूर्वी बेपत्ता झालेल्या दगुबाई निंबा पाटील या आईंना त्यांच्या घरी नेण्यासाठी त्यांचा मुलगा हेमराज निंबा पाटील हा त्या ठिकाणी आला आणि या मायलेकरांची भेट झाली. आपल्या आईला पाहून हेमराजचे आनंद अश्रू थांबता थांबेना. शेवटी आई आपल्या घरी येणार आहे म्हणून आईला घेण्यासाठी संपूर्ण पाटील कुटुंबीय थेट जळगाववरून या ठिकाणी आलं होतं. अर्थात काय तर आजच्या काळात सोशल नेटवर्कचा योग्य वापर करून आज या मायलेकरांची भेट घालवून देण्यात आली आहे. तर माणुसकीचंही एक वेगळं दर्शन या माध्यमातून दिसलंय. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे पारनेरचे ब्युरो चीफ उत्तम घोलप यांनी.
2016ला शिर्डी या ठिकाणाहून या आई बेपत्ता झाल्या होत्या आणि आजपर्यंत त्या आईंचा शोध लागत नव्हता. सुदैवानं पारनेर तालुक्यामध्ये आई कान्हूरजवळ गणेश मंदिरामध्ये आढळल्या आणि त्यानंतर 4-5 दिवसांच्या तपासानंतर पुन्हा त्यांना सापडवण्यात यश आले आणि आज जळगाववरून त्यांचा मुलगा हेमराज त्या आईला नेण्यासाठी आलेले आहेत. हे फिनिक्स संस्था जी निराधार आईबाबांसाठी सेवा करते त्या माध्यमातून आम्हाला 2-3 ठिकाणाहून फोन आले की अशा अशा प्रकारची आई या मंदिरात आहे आणि म्हणून शोध घेतला असता आम्ही तो व्हिडिओ अपलोड केला आणि त्या माध्यमातून फेसबुकच्या माध्यमातून आज या मायलेकरांची भेट होते. तर हा खरोखर खूप आनंदाचा क्षण आहे. असा क्षण या मायलेकरांच्या जीवनात आलाय की परमेश्वराचे खूप आभार आहे की या मायलेकरांची भेट घडली. या शोध मोहिमेदरम्यान या ठिकाणी फिनिक्सचे उपाध्यक्ष आहेत वाळूज महाराज आहेत, यांनी खूप परिश्रम घेतले आणि मोठ्या परिश्रमानं या आईंना सापडण्यात यश आले आणि आज त्यांचा मुलगा हेमराज त्या आईंना नेण्यासाठी आलेला आहे आणि आता ते या ठिकाणाहून त्या आईंना पुन्हा घेऊन जाणार आहेत.
आपल्याला या ठिकाणी आपली आई भेटली तर आपल्याला कसं वाटतंय आता, नाही का?
भरपूर आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी, माझी आई भेटली म्हणून. तर मी खूप खूप या आबांचा मी धन्यवाद करतो त्यांची माझ्या आईला मिळवून दिलं म्हणून मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.